नागपूर महानगरपालिकेच्या झोन क्रमांक 7 अंतर्गत अवैध फ्लॅट स्कीमचे काम सुरू असून या कामाला झोन क्रमांक 7 चे इंजिनियर मोठा बडवा देत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाशी संलग्न शिवशाही व्यापार संघ आणि शिवशाही वाहतूक आघाडी यांच्याकडून महापालिकेला निवेदन देण्यात आले. हे निवेदन विदर्भ अध्यक्ष छोटू राऊत यांच्या नेतृत्वात देण्यात आले असून हा आंदोलनात्मक पाऊल युवराज भाऊ दाखले यांच्या आदेशानुसार उचलण्यात आला आहे आणि अधिकाऱ्यांचं कथित संगनमत यामुळे अवैध फ्लॅट स्कीम फोफावत असल्याचा आरोप संघटनेतर्फे करण्यात आला.
आमचे प्रमुख पदाधिकारी पितांबरजी घोलपे जिल्हा प्रमुख, आमचे संपर्क प्रमुख नागपूर जिल्ह्याचे प्रतीक बहुगुणा, सहसंपर्क प्रमुख अजयजी मोहाडीकर व संपूर्ण मुख्य पदाधिकारी आज सतरंजीपुरा झोन मध्ये आज डेप्युटेशन देण्यात आलं. डेप्युटेशनचा विषय असा होता का काही अवैध फ्लॅट स्कीम जे आहे जे मोठ्या प्रमाणात बनून राहिली सो झोन अंतर्गत 7 नंबर झोन अंतर्गत हे अवैध फ्लॅट स्कीमचे पत्र आम्ही ना वारंवार पत्र देऊन राहिलो, त्याच्यानंतरही याच्यावर तर काही कारवाई नाही होऊन राहिली. जिथं नियमाप्रमाणात कोर्टाचा बी आदेश आहे का नियमाप्रमाणे जे आहे ना अवैध फ्लॅट स्कीमच्या विषय जिथं पार्किंगची जागा पाहिजे नियमाप्रमाणात तिथं पार्किंगची जागा वर तर त्यानं पार्किंग ना काढता इथं दुकाने काढून तिथं 50-50 लाख 1-1 करोडमध्ये दुकाने विकून राहिले. त्याच्या विषयावर तर आम्ही ना आज डेप्युटेशन दिला, साहेबासंग चर्चा केली झोनच्या. त्याचे म्हणणं आहे का या पत्रव्यवहार आम्ही समोर इंजिनियरला देण्यात आला आहे. इंजिनियर का करून राहिले ह्या विषयामध्ये.